जनसंघर्ष निधी बँकेचे व्यवस्थापक कर्मचाऱ्यासह झाले पसार. मान्यता प्राप्त नसलेल्या जनसंघर्ष व्यवस्थापकांनी कोट्यवधी रुपयांचा केला अपहार. शेतमजूर बूट पॉलिश गवतपेंडी विकणाऱ्या गरीब शोषित व्यक्तींनी आरडी भरत लाखो रुपये मागील तीन वर्षापासून जमा केले होते. परंतु जनसंघर्ष बँकेच्या व्यवस्थापक स्वतःच्या घराला कुलूप लावून व बँकेला कुलूप लावून झाले पसार. पाहूया पुढे सविस्तर.
आम्ही मानोरा जनसंघर्ष याच्यामध्ये एजंट म्हणून काम करत होतो. आज आम्हाला दोन वर्ष झाली तिथं काम करत आहे. या एक वर्षा अगोदर सर्व सुरळीत वातावरण चालू होतं. या पंधरा दिवसामध्ये आम्हाला विड्रॉल मिळत नव्हतं सगळ्यांना. आम्ही सगळे दहा जण इथं आहे. गिरीश रत्नपारखी, तापड्या, चिखलसकर, लोंढे, गिरीश सर. आम्ही सगळ्यांनी एका पंधरा दिवसापासून आम्हाला टाळा टाळाटाळ टाळाटाळ चालू होती. आज उद्या, आज उद्या, आज उद्या करण. या बँकेच्या विश्वासाने बरेच लोकांनी खूप पैसे टाकलेले आहे याच्यामध्ये. माझे स्वतः कस्टमरचे साडे अठरा लाख रुपये आहे. बाकीचे गिरीश साहेबांचे चाळीस लाख आहेत, यांचे दहा लाख आहेत, यांचे बावीस लाख आहे, तेरा लाख, यांचे पंधरा लाख आहेत.
माझे बावीस लाख. माझे आहे पंधरा लाख.
तर आता या लोकांचं या लोकांनी कसं काय न्याय मिळू म्हणून आम्ही इथं पोलीस स्टेशनला धाव घेतलेली आहे.
साठ है तो चालीस काट लिया हमने.
हाँ.
तीन तीन लाख बीस हजार रुपए रह गए और हमारे घास के पत्ते के एक एक पिंड बेचे पैसे हमारे.
मोल मजदूरी हमें किसी का सहारा नहीं है.
अरे विधवा है.